नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपलं यूट्यूब चॅनल Target spardha pariksha. कारागृह विभाग भरती संदर्भात महत्त्वाचे असे अपडेट आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन आला असाल, पहिल्यांदाच जर व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. स्पर्धा परीक्षेच्या नवनवीन अपडेट, नवनवीन जाहिराती तुम्हाला दररोज आपल्या चॅनलवर पाहण्यास मिळतील. आणि तुम्ही जर आत्तापर्यंत आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन केलं नसेल तर टेलिग्राम चॅनल जॉईन करा. टेलिग्रामवरती दररोजच्या चालू घडामोडी, स्पर्धा परीक्षेसंदर्भातली खूप महत्त्वाची माहिती, नवनवीन अपडेट दररोजच्या दररोज असतात. नवीन शासन निर्णय, नवीन जाहिराती दररोज असतात, त्यामुळे या ठिकाणी तुम्हाला फायदा होणार आहे टेलिग्रामचा. आणि 2024मध्ये होणाऱ्या सर्व स्पर्धा परीक्षेसाठी चालू घडामोडी या विषयाचा अभ्यास करण्यासाठी देखील टेलिग्राम खूप फायदेशीर असणार आहे. आत्तापर्यंत देण्यात आलेले सर्व क्षेत्रातील लेटेस्ट पुरस्कार, विविध घटनांचा समावेश टेलिग्रामला आहे, त्यामुळे टेलिग्राम जॉईन करा. लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. आता पाहूया कारागृह विभाग भरती संदर्भातली महत्त्वाची अपडेट. तर पहा, कारागृह भरतीचे जे हॉल तिकीट आहेत ते विद्यार्थ्यांना उपलब्ध झालेले आहेत. या ठिकाणी पाहू शकता, कारागृह विभागाची जी ऑफिशियल वेबसाईट आहे या वेबसाईटवरनं तुम्हाला तुमचं हॉल तिकीट जे आहे ते डाउनलोड करता येणार आहे. ऑफिशियल वेबसाईट आहे ही आणि या वेबसाईटच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना त्यांचं हॉल तिकीट डाउनलोड करता येणार आहे. हॉल तिकीट डाउनलोड करण्यास सुरुवात झालेली आहे कारागृह विभाग भरतीसाठी. तर जे विद्यार्थ्यांनी अप्लाय केलेले आहे त्यांनी या ऑफिशियल लिंकच्या माध्यमातून तुमचं हॉल तिकीट डाउनलोड करून घ्या. तसेच महाराष्ट्रामध्ये जी मेगा पोलिसांची भरती निघालेली आहे या भरतीसाठी आणि कारागृह विभाग भरतीसाठी तुम्हाला सामान्य ज्ञान तसेच या ठिकाणी संपूर्ण बुद्धिमत्ता चाचणी, बुद्धिमत्ता चाचणी हा विषय अवघड जात असेल तर बुद्धिमत्ता चाचणी स्पेशल TCS आणि IBPS पॅटर्नवर आधारित संपूर्ण बुद्धिमत्ता चाचणी हे स्मार्ट स्टडी पब्लिकेशन यांचं पुस्तक तुम्ही खरेदी करू शकता. या पुस्तकाच्या मदतीने नक्कीच तुम्हाला बुद्धिमत्ता चाचणी या विषयावरील पैकीच्या पैकी मार्क्स मिळवण्यास मदत होईल. आणि police भरतीसाठी 95 प्रश्नपत्रिका संच, police भरती 95 प्रश्नपत्रिका संच 2023मध्ये झालेल्या लेटेस्ट प्रश्नपत्रिकांचा हा संच आहे, तुम्ही खरेदी करा. हे पुस्तकं संपूर्ण महाराष्ट्रातील बुक स्टॉलवर अवेलेबल आहेत. आणि तसेच पाहू शकता, police भरती 411 प्रश्नपत्रिका संच, police भरती 812 भाग 1 प्रश्नपत्रिका संच आणि police भरती 812 भाग 2 प्रश्नपत्रिका संच. police भरतीसाठी सर्वात जास्त गाजलेली ही महाराष्ट्रातील पुस्तकं आहेत. या पुस्तकांचा विद्यार्थ्यांना खूप फायदा झालेला आहे. तुम्हाला देखील यश मिळवायचं असेल तर नक्कीच ही पुस्तकं मदत करतील. संपूर्ण महाराष्ट्रातील बुक स्टॉलवर अवेलेबल असून तुम्हाला ऑनलाईन जर खरेदी करायची असेल तर ऑनलाईन देखील खरेदी करू शकता. फ्लिपकार्ट, ॲमेझॉनवरती ही अवेलेबल आहेत.